घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे, इतिहास कणा त्यांचा.
चालवितो निर्धारे वारसाच शिवबाचा, रे म्हणून पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. धुळे शहरातील कोरोना योद्ध्यांना श्रमिक आधार पत्रकार संघातर्फे सत्कार करून सन्मानपत्र केले वाटप. धुळे शहरातील ॲक्सिस बँकेतून दोन कोटी रुपये हॅक झाल्या संदर्भात सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांनी मांडली आपली भूमिका. धुळे शहरातील कोरोना योद्ध्यांना केल्या सन्मानपत्राचे वाटप. संपूर्ण जगात कोरोना विषाणू महामारी आजारामुळे थैमान घातले आहे. अशा परिस्थितीत पंच्याहत्तर दिवस लॉकडाऊनच्या काळात पोलीस दलाला सहाय्य करणारे कोरोना योद्ध्यांना श्रमिक आधार पत्रकार संघातर्फे त्यांचा सन्मान करून प्रोत्साहन मिळाले या उद्देशाने आज सत्कार करण्यात आला. तसेच कोरोना योद्ध्यांचे काम केल्याबद्दल सन्मानपत्रही देण्यात आले. यावेळी प्रभात चॅनलचे संपादक दिलीप मोहिते, ॲडव्होकेट संतोष जाधव, राजू तावडे, आबासाहेब अमृतसागर, संजय चव्हाण, राहुल वाघ, तुषार बागल, जितू पाटील, किशोर गायकवाड, राज देवळे, वाल्मिक रामराजे, रवी बोरसे, राजेंद्र माने आदी सर्व कोरोना योद्ध्यांना सन्मानपत्र देताना उपस्थित होते.
जगामध्ये कोविड नाईन्टीन कोरोना या आजाराने संक्रमण पसरवलेलं आहे आणि त्यात या संपूर्ण जगामध्ये आपल्या भारत देशामध्येही या कोरोनाचा प्रादुर्भाव जाणवतो. लाखो लोक मेलेत त्यात याच्यामुळेच. त्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्येही अनेक लोक मेलीत आणि या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर या आजाराला रोखण्यासाठी, या लोकांमध्ये त्याची माहिती पसरवण्यासाठी आणि धुळे जिल्ह्यामध्ये, या धुळे शहरामध्ये ज्या कोविड साठी ज्या लोकांनी लढा दिला, ज्या यंग मुलांनी लढा दिला, जे धुळे जिल्हा पोलीस त्यांना कोरोना व्हाय काय कोरोना योद्धा असं संबोधित केलं गेलेलं. आज प्रत्येक ठिकाणी डॉक्टर्स असो या त्यांचा सगळ्यांचा सत्कार होत असतो, पण ज्या लोकांनी निस्वार्थपणे एक रुपया न घेता आपला जीव धोक्यात टाकून आपल्या ह्या लोकांचं जे संरक्षण केलं, या लोकांसाठी जी त्यांनी जी हिंमत दाखवली, त्या लोकांचा आज श्रमिक आधार पत्रकार संघ व प्रभात न्यूज चॅनल या यांच्याकडून त्यांचा सगळ्यांचा आज सत्कार करण्यात आला. त्यांना एक प्रशस्तीपत्र देण्यात आलं आणि यापुढेही ते अशाच प्रकारे भविष्यामध्ये या जनतेची सेवा करतील अशीच आम्ही त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवतो.
श्रमिक आधार पत्रकार संघ प्रभात न्यूज चॅनलच्या वतीने धुळे शहरात जे आपल्या प्राणाची पर्वा न करता प्रशासनाला, शासनाला, पोलीस बांधवांना त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करत आहेत आणि ते उभे ठाकले आहेत, असे कोरोना योद्धांचा सन्मान व्हावा यासाठी त्यांना प्रशस्तीपत्र देऊन आम्ही त्यांचा सन्मान केलेला आहे. त्यांच्या पुढील वाटचालीस आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि असंच त्यांच्या हातून चांगलं कार्य या धुळे शहरासाठी, जनतेसाठी आणि मानव कल्याणासाठी हो अशी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
धुळे शहरातील ॲक्सिस बँकेची सिस्टीम हॅक करून तब्बल दोन कोटी रुपयाची रक्कम लांबवले कसे याबद्दल धुळ्याचे सायबर कॉप येथील तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांनी आपली भूमिका मांडली. धुळे विकास सहकारी बँकेचे ॲक्सिस बँकेत R T G S T साठी खाते उघडले होते. चेकर्स व मेकर्स अशी जबाबदारी दोन जणांवर दिली होती. ॲक्सिस बँकेची सिस्टीम हॅक केली गेली. सर्वात मोठा फ्रॉड झाला आहे. धुळे विकास ही कॉपरेटिव्ह बँक आहे. रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार गव्हर्नमेंट बँकेत अकाउंट असले पाहिजे. बऱ्याच दिवसापासून ॲक्सिस बँकेत अकाउंट होते. मालवेअर अटॅकच्या आधारे सर्व अकाउंट हॅक केले जाते. सिस्टीममध्ये ट्रोजन किंवा लूप होप होल, सोप्या भाषेत सांगितलं तर एखाद्या शर्टाला बारीक होल किंवा डॉट त्यामुळे असे हॅक करू शकतात, असे धुळे बार असोसिएशनचे सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांनी आपली भूमिका मांडली आहे.
रिसेंटली आता जे धुळे जिल्ह्यामध्ये ॲक्सिस बँकेचं सर्वात मोठं जे फ्रॉड झालं आहे, त्याच्यामध्ये बघायला गेलं तर धुळे विकास ही एक कॉर्पोरेटिव्ह बँक आहे आणि as per the rules of R B आयचा एक प्रत्येक कॉर्पोरेटिव्ह बँकेचं एक नॅशनलाइज बँकमध्ये अकाउंट राहायला पाहिजे. सहज धुळे कॉर्पोरेटिव्ह बँकेचंही ॲक्सिस बँकमध्ये अकाउंट होतं आणि बरेच वर्षापासून ते कामकाजही नेहमी व्यवस्थितपणे सुरू असल्यामुळे एका दिवशी जेव्हा धुळे विकासमध्ये जे नेहमीप्रमाणे जे काम आर टी जी एस जे करायचे कामं होते ते करायला सुरुवात केली, तेव्हा त्यांना समजलं की आपल्या अकाउंटमधनं दोन कोटी सहा लाख रुपये डिडक्ट झालेलं आहे. तर त्यांनी लगेच त्या क्षणाला ॲक्सिस बँकेच्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना फोन लावून ही बाब कळवली आणि सांगितलं की हे प्रकरण कसं काय झालं आहे. तेव्हा त्यांनी तेव्हा समजल्यानंतर की एक ओ टी पीही नाही आला आहे त्यांना. धुळे विकासचे जे अधिकारी आहे त्यांना no O T P, no email alert काही आलं नाही आणि अचानक एवढी मोठी रक्कम त्यांच्या बँक अकाउंटमधनं निघून गेली आहे. आणि बघायला गेलं तर एक प्रत्येक खातेदार जे आहे त्यांच्या मनात एक डाऊट असतो की आपला मेहनतीचा जो पैसा आपण बँक अकाउंटमध्ये सेव्ह करून ठेवतो किंवा भविष्यासाठी मुलांसाठी आपण जे पैसे जमा करून ठेवतो तर ते पैसे बँकेत पतपेढीमध्ये सेफ आहेत का नाही. ॲक्च्युली बघायला गेलं तर हे पैसे hundred and one percent safe आहे. पहिली गोष्ट याच्यामध्ये जर तुम्ही एक ग्राहक असाल तर आर बी आयच्या गाईडलाईन्सप्रमाणे जर आपण विचार केला तर आपल्याला जेव्हा कोणासोबत असा एक सायबर फ्रॉड जर झाला तर त्यांनी ताबडतोब नियरेस्ट पोलीस स्टेशनमध्ये किंवा बँकेमध्ये जर ही बाब कल कळवली तर जर असं काही झालेलं आहे की तुम्हाला ओ टी पी आला नाही किंवा ईमेल अलर्ट आला नाही तर त्याचा संपूर्ण पैसा तुम्हाला इन्चार्ज बँक किंवा आर बी आयकडनं अवेलेबल फॅसिलिटीज मिळेल कस्टमरला. आणि याच्यामध्ये टोटली रोल बँकेचा आहे, कारण बघायला गेलं तर एक मालवेअर जो असे अटॅक्स कसं काय होतात, आपण विचार केला की सर असं झालं कसं काय विदाऊट ओ टी पी, तर एक मालवेअर अटॅक असतात. मालवेअर म्हणजे एक सिस्टममध्ये एक ट्रोजन किंवा लूप होल, सोप्या भाषेत सांगायला गेलं तर एखाद्या शर्टला एक बारीक जरी डॉट असला किंवा काही होल असला तर इझिली काही ना काही आत चाललं जाऊ जाण्याची शक्यता असते. तसंच बँकेचं सिस्टमचंही असतं. तर बँकेच्या सिस्टममध्ये लूप होल राहिलं तर त्याच्यामध्ये हॅकर्स लोक मालवेअर टाकू शकतात आणि ट्रोजन हे सर्व याच्याने ते आपलं कस्टमरचं डेटा हॅक करण्याची शक्यता असते. तर ह्या प्रमाणाने अशा फ्रॉड्स होतात. आणि कस्टमर्सनी एकच विचार करायचा की फक्त आपण डेली आपलं जे बँक अकाउंट आहे ते डेली बॅकअप घेत राहायचं, त्याचं ऑब्झर्वेशन घेत राहायचं की आपल्या अकाउंटमध्ये रक्कम किती काय. आणि प्रत्येक माझ्या याच्याने जर बघायला गेलं तर आपले सी व्ही व्ही आणि ए टी एम जे सोळा पे नंबर आहे तर कोणाला द्यायचे नाही असे बरेचदा आपलं न्यूजमध्ये ऐकलं आहे. पण जर बघायला गेलं तर त्याला सात दिवसामध्ये डेली आपण जर आपला पिन चेंज केलं तर कधीही आपलं आपल्यासोबत असे फ्रॉड्स होणार नाहीत. आणि शेवटची बाब अशी की जेव्हा एक ट्रान्झॅक्शन लिमिट असतो प्रत्येक खातेदारचा, म्हणजे सपोज मी पंधरा पन्नास हजारपर्यंत ट्रान्झॅक्शन करू शकतो, त्याच्यावरती मला बँकेत जावं लागेल. तर तसंच जर प्रत्येक कस्टमरने हजार दोन हजार रुपयेही जरी ट्रान्झॅक्शन लिमिट सेट करून ठेवलं तर कोण एवढ्या मोठ्या रक्कम आपल्या अकाउंटमधनं बँक सहजा कोणाला देणार नाही. Thank you.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.